सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग पाचशे त्रेपन्न. संताची उचिष्टे बोलतो उत्तरे, काय म्या गवारे जाणावे हे. संताचे उचिष्टे बोलतो उत्तरे, काय म्या गवारे जाणावे हे. विठ्ठलाचे नाम घेता नये शुद्ध, तेथे मज बोध काय कळे. विठ्ठलाचे नाम घेता नये शुद्ध, तेथे मज बोध काय कळे. करीतो कवित्व बोबड्या उतरी, जनी मजवरी कोप धरा. करीतो कवित्व बोबड्या उतरी, जनी मजवरी कोप धरा. काय माझी यती नेनो हा विचार, काय मी ते फार बोलो नेने. काय माझी याती नेनो हा विचार, काय मी ते फार बोलो नेने. तुका म्हणे मज बोलवितो देव, अर्थगुह्य भाव तोची जाणे. तुका म्हणे मज बोलवितो देव, अर्थगुह्य भाव तोची जाणे. संतांची उचिष्टे बोलत उतरे, काय म्या गहारे जाणावे हे. अर्थ, स्वतःच्या अभ्यासाबद्दल महाराज विनयाने म्हणतात, मी जे काही बोलतो ते सगळे संतांचे उष्टे बोल आहेत. एरवी मला गावंढळाला काय कळत आहे? मला विठोबाचे नामदेखील चांगले शुद्ध उच्चारता येत नाही. मला असा मला बोध आत्मबोध काय कळणार? मी जे कवित्व करतो ते माझे बोबडे शब्द आहेत. तेव्हा माझी मा तुम्ही माझ्यावर रागू नका. माझी जात कोणती आहे, काय आहे हे तुम्हाला ठाऊक आहे ना? त्या बाबतीत मला फार बोलता येत नाही. मी जे काही बोलतो ते सर्व देवच बोलवितो आणि त्यातील गूढ अर्थ काय आहे तेही तोच जाणतो. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग पाचशे चौपन्न. चंदनाच्या वासे धरितील नाक, नावडे कनक न घडे हे. चंदनाचे वासे धरतील नाक, नावडे कनक न घडे हे.
साखरेची गोडी सारखी सकळा, थोरा मोठ्या बाळा धाकोटिया. साखरेची गोडी सारखी सकळा, थोरा मोठ्या बाळा धाकोटिया. तुका म्हणे माझे चित्त शुद्ध होते, तरी का निंदिते जन मज. तुका म्हणे माझे चित्त शुद्ध होते, तरी का निंदिते जन मज. चंदनाच्या वासे धरितील नाक, नावडे कनक ना घडे हे. अर्थ स्वतःबद्दल महाराज काही दृष्टांतांनी स्थितीचे वर्णन करतात. ते म्हणतात, चंदनाचा सुगंध आला तर कोणी नाक धरील काय? सोने कोणाला आवडत नाही असे कधी घडणार नाही. साखरेची गोडी मोठ्यांना लहानांना सर्वांना सारखीच असते. माझे चित्त शुद्ध असते तर लोकांनी माझी निंदा का केली असती? ज्या अर्थी लोक माझी निंदा करतात त्या अर्थी मी चंदन साखर यासारखा शुद्ध नाही असेच म्हणावे लागेल. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग पाचशे पंचावन्न. तुझ ऐसा कोण उदाराची राशी, तुझ ऐसा कोण उदाराची राशी, आपुलेची देशी पददासा. तुझ ऐसा कोण उदाराची दाशी, आपुलेची देशी पददासा. शुद्धहीन काही न पाहाशी कुळ, करीशी निर्मळ वास देही. शुद्धहीन काही न पाहाशी कुळ, करीशी निर्मळ वास देही. भावे अन्न खाशी त्याचे घरी, अभक्ताच्या परी नावडती. भावे कदान्न खाशी त्याचे घरी, अभक्ताच्या परी नावडती. नव जाशी जेथे दुरित वडिता, न येशी जो चित्ता योगियाच्या. नव जाशी जेथे दुरित वडिता, न येशी जो चित्ता योगियाच्या. तुका म्हणे ऐशी वृद्धे तुझी खरी, बोलतील चारी वेदमुखे. तुका म्हणे ऐशी वृद्धे तुझी खरी, बोलतील चारी वेदमुखे. तुझ ऐसा कोण उदाराची नाशी आपुलेची देशी पद दासा. अर्थ, देवाशी बोलताना महाराज म्हणतात, देवा, औदार्याची तू रासच आहे. तुझ्यासारखा उदार कोण आहे? आपले स्वतःचे पद तू आपल्या दासांना देतोस. चांगले आणि वाईट कूळ याचा विचार न करता तू ज्या कोणाला देह व मन निर्मळ असेल त्यामध्ये वास्तव्य करशील. मोठ्या प्रीतीने आपल्या भक्तांच्या घरी जाऊन नीरस अन्नही खातोस. पण अभक्त असतील त्यांनी परोपरीची पक्वान्ने केली तरी तू खात नाहीस. ती तुला आवडत नाहीत. भक्तांच्या घरातून ज्यांनी जरी तुला हकलावून दिले तरी तू जात नाहीस. उलट रात्रंदिवस अनेक वर्ष तुझे ध्यान करीत बसलेल्या योगीजनांच्या ध्यानात तू गवसत नाही. इतका तू दुर्लभ आहेस. देवा, तुझी अशी खरी खरी बिरुदे आहेत असे चारी वेद सांगत असतात. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग पाचशे छप्पन. तरी का नेनते होते मागे ऋषी, तीही या जनाशी दुराविले. तरी का नेनते होते मागे ऋषी, तीही या जनाशी दुराविले. बोलती जया अष्टमहासिद्धी, ती या जनबुद्धी नातळती. बोलती जया अष्टमहासिद्धी, ती या जनबुद्धी नातळती. कंदमुळे पाला धातूच्या पोषणा, खाती वास रानांतरी केला. कंदमुळे पाला धातूच्या पोषणा, खाती वास रानांतरी केला. लावूनिया नेत्र उघेची बैसले, न बोलत ठेले मौन रूप. लावूनिया नेत्र उघेची बैसिले, न बोलित ठेले मौन रूप. तुका म्हणे ऐसे करी माझ्या चित्ता, दुरावी अनंता जन दुरी. तुका म्हणे ऐसे करी माझ्या चित्ता, दुरावी अनंता जन दुरी. तरी का नेनते होते मागे ऋषी, ती या जनासी दुराविले. तुकाराम महाराज की जय. पंढरीनाथ भगवान की जय.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.